लोकसभेनंतर ठाकरे गटाचं मिशन विधानसभा, आदित्य ठाकरेंचे विधानसभानिहाय दौरे सुरू. लोकसभेच्या निकालानंतर आत्मविश्वास वाढलेल्या महाविकास आघाडीकडून आतापासूनच विधानसभेसाठी तयारी सुरू असल्याचं दिसून येते. ठाकरे गटाने सुद्धा आता मिशन विधानसभा हे ध्येय डोळ्यासमोर ठेवून नियोजन केलेलं आहे आणि त्याचाच एक भाग म्हणून आदित्य ठाकरे हे मंगळवारपासून राज्यातील विधानसभा निहाय दौरा सुरू करणार आहेत. आदित्य ठाकरे यांच्या दौऱ्याची सुरुवात कर्जत आणि उरण विधानसभेपासून करण्यात येणार आहे. ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे यांचे उद्यापासून म्हणजे 16 जुलैपासून विधानसभा निहाय दौरे सुरू होणार आहेत. मावळ लोकसभेतील पराभवानंतर आदित्य ठाकरे हे कर्जत आणि उरण विधानसभेचा दौरा करणार आहेत. आगामी विधानसभेच्या दृष्टीने आदित्य ठाकरे स्थानिक पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. मंगळवारी दुपारी 2:30 दरम्यान कर्जत विधानसभा येथील शेळके हॉल येथे आदित्य ठाकरे हे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. तर सायंकाळी 5 वाजता उरण विधानसभा येथील JN पेटी येथील मल्टीपर्पज हॉल येथे पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणार आहेत. लोकसभेच्या निवडणुकीत महाविकास आघाडीचे 30 उमेदवार निवडून आले तर SANGLI तील विशाल पाटलांनी सुद्धा महाविकास आघाडीला पाठिंबा दिला आणि त्यांची संख्या 31वर पोहोचली आहे. तर दुसरीकडे महायुतीला केवळ 17 जागांवर समाधान मानावं लागलंय. शिवसेना ठाकरे गटाचे 9 खासदार निवडणुकीत निवडून आले आहेत. त्यामुळे आत्मविश्वास दुणावलेल्या ठाकरे गटाकडून आता विधानसभेची तयारी सुरू करण्यात आल्याचं दिसून येत आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.